श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, मुंबई जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. बेस्टच्या मुंबई सेंट्रल आगारात कामगारांचा संप, मालमत्ता कराच्या थकबाकी वसुलीची मागणी, महापालिका करणार डस्ट सक्शन मशीनची खरेदी आणि लाड संग्रहालयाचं नूतनीकरण या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
बेस्ट उपक्रमाच्या कंत्राटी कामगारांना दरमहा वेतन मिळत नसल्यानं कामगारांमध्ये संतापाची भावना आहे. काळा किल्ला बेस्ट आगारातील ओलेक्ट्रा कंपनीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांपाठोपाठ बेस्टच्या मुंबई सेंट्रल आगारातील कंत्राटी कामगारांनी वेतनासाठी संप केला. या आंदोलनाचे पडसाद इतर आगारांमध्येही उमटले. त्याचा फटका बेस्टच्या प्रवाशांना सहन करावा लागला. तात्पुरते आंदोलन स्थगित झाल्यानं प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. मात्र राज्य सरकार आणि मुंबई महापालिका प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन बेस्टमध्ये सुधारणा घडवून आणण्यात यावी अशी मागणी कामगार संघटना करीत आहेत. महापालिका आणि बेस्ट प्रशासन तसंच कामगार संघटनांच्या 10 जून 2019 रोजी झालेल्या सामंजस्य कराराप्रमाणे बेस्टच्या बस ताफ्यात 4000 बस कायम ठेवाव्यात अशी मागणी कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी केली आहे. बेस्ट उपक्रमात महाव्यवस्थापक नसल्यानं कामगारांच्या मागण्या प्रलंबित आहेत. महसूल वाढीसाठी आता झोपड्याही व्यावसायिक कराच्या कक्षेत आणण्याचा प्रयत्न महापालिका करीत आहे. मालमत्ता कर त्यांच्यावर आकारण्याचा पालिकेचा विचार आहे. मुंबईत व्यावसायिक वापर होणाऱ्या झोपड्यांना मालमत्ता कर लावून त्यापासून पालिकेला 200 कोटी रुपये इतका महसूल मिळणार आहे. मात्र कोरोनाचा सर्वाधिक फटका झोपड्यांना बसला. हा वर्ग आता कुठे सावरत असताना त्यांच्यावर कर लावणे अन्यायकारक होईल. मुंबईत मालमत्ता कराचे थकबाकीदार आहेत, त्यांच्याकडून असलेली थकबाकी वसूल करा अशी मागणी मुंबई महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते रवी राजा यांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. मोठ्या थकबाकीदारांकडून 5 ते 6 हजार कोटी रुपये इतकी थकबाकी आहे, ती पालिकेला अद्याप मिळालेली नाही. मुंबई कचरामुक्त तास गार्बेज फ्री our ही मोहीम मुंबई महापालिका राबवित आहे. रेल्वे स्थानक परिसर, धार्मिक स्थळे, बाजारपेठा, निवासी वाणिज्य क्षेत्रे, पर्यटन स्थळे अशा ठिकाणी दर सोमवारी ते शुक्रवार सकाळी 11 ते 1 दरम्यान ही मोहीम राबवण्यात येत आहे. खाऊगल्ल्यांचा परिसर स्वच्छ केला जात आहे. तसंच अस्वच्छता केल्यास दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा पालिकेने दिला आहे. कचरामुक्त तास मोहिमेचा शुभारंभ नुकताच पालिका मुख्यालयात झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा निश्चित केला आहे. त्यात स्वच्छतेवर भर देण्यात आला आहे. पालिका गेली 55 आठवडे सखोल स्वच्छता मोहीम राबवित आहे. मुंबईतील वाढत्या प्रदूषणाला बांधकामांपासून उडणारी धूळ कारणीभूत असल्याचं समोर आल्यामुळे आता पालिका प्रत्येक वॉर्डात 4 मोबाईल डस्ट सक्शन मशीन खरेदी करणार आहे. या प्रत्येक मशीनसाठी 40 लाखांचा खर्च येणार आहे. धूळ निर्माण करणाऱ्या ठिकाणांसह संपूर्ण वॉर्डांमध्ये या मोबाईल व्हॅन फिरणार असून धूळ नियंत्रणाचे काम करणार आहेत. गेल्या नोव्हेंबरपासून हवेची गुणवत्ता खालावण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईभरात सुरू असलेल्या विविध बांधकामातून उडणारी धूळ हे प्रदूषणाचं मुख्य कारण समोर आलं आहे. त्यामुळे पालिकेने मुंबईतील सुमारे 5000 बांधकामांना नोटिसा देऊन प्रदूषण नियंत्रणाचे नियम पाळण्याची सक्ती केली आहे. यासाठी 28 प्रकारचे नियमही पालिकेने जारी केले आहेत. मुंबईतील बेकऱ्यांमध्ये भट्टीसाठी वापरण्यात येणाऱ्या बेकऱ्यांच्या शेगड्याही इलेक्ट्रिक PNG वर करणे बंधनकारक करण्यात येणार आहे. भायखळा इथल्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालयात डॉक्टर भाऊ दाजी लाड वस्तू संग्रहालयाचे तब्बल 3 कोटी रुपये खर्च करून पालिकेनं नूतनीकरण केलंय. गेल्या 2003 पासून मुंबई महापालिकेनं हे संग्रहालय एका सामंजस्य करारान्वये जमनालाल बजाज प्रतिष्ठान आणि Indian National Trust for Art and Cultural Heritage यांच्या ताब्यात सांभाळण्यास दिलं होतं. या नूतनीकरण केलेल्या संग्रहालयाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. हे अद्ययावत वस्तू संग्रहालय पर्यटकांसाठी खुलं झालं आहे. अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याने मुंबईत सर्वत्र खळबळ माजली आहे. हल्ला करणाऱ्या आरोपी शहजादला पोलिसांनी अटक केली आहे. हल्ला करणारा 30 वर्षीय इसम बांगलादेशी आहे. तो चोरीच्या उद्देशाने अभिनेत्याच्या घरात शिरला. आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेनं सेलिब्रिटींमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनवणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.